पळून गेलेल्या तीन अल्पवयीन मुलींचा अकोट ग्रामीण पोलिसांनी लावला अडीच तासात छडा. आज दिनांक तीन जून दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशन अकोट ग्रामीण येथे फिर्यादनामे संजय शालिकराम बेलसरे, राहणार महागावगडी, तालुका अकोट, जिल्हा अकोला यांनी जबानी रिपोर्ट दिला की मुलींच्या शाळेला सुट्टी असल्यामुळे दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजताच्या सुमारास फिर्यादी यांच्या दोन मुली तसेच गावातील भिसाराम रूपचंद गवते यांची एक मुलगी ह्या तिघी मिळून बकऱ्या चारण्यासाठी गेल्या होत्या, परंतु त्या सायंकाळ पोवेतो घरी परत आल्या नाही. तेव्हा सर्व गाव मिळून पीडित मुलींचा आजूबाजूने परिसरात शेती, नाले, तळे, विहिरी, जंगलात शोध घेतला, तरीही अल्पवयीन मुली या मिळून आल्या नाही. तसेच त्या मुलींचे मामा इतर नातेवाईकांना फोन करून विचारले तरी मिळून आल्या नाही. मुलींना कोणतरी अज्ञात इसमांनी पळवून नेल्याचा संशय असून त्याचा शोध घेणेकामी पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिल्यावरून सदरचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. घटनेची माहिती मिळताच अकोट ग्रामीण पोलीस निरीक्षक यांनी सदरची माहिती तत्काळ माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक साहेब तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी अनमोल मित्तल साहेब यांना दिली असता वरिष्ठांनी दिलेल्या मार्गदर्शन व सूचनेप्रमाणे अकोट ग्रामीण पोलीस निरीक्षक किशोर जुनघरे यांनी दोन वेगवेगळे पथक तयार केले. एक पथकात स्वतः सामील होऊन पीडितांचा शोध घेणेकामी रवाना झाले. सदरचे घटनास्थळ हे महागावगडी, तालुका अकोट येथील असल्याचे महागावगडी येथे जाऊन तेथील लोकांना विचारपूस करून तिन्ही अल्पवयीन पीडित यांचा रुईखेड पणस कारला, तालुका अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती शेतशिवारात पोलीस स्टाफसह जाऊन शोध घेतला. तसेच उपलब्ध माहिती व गोपनीय सूत्राद्वारे तात्काळ तपासाची चक्रे फिरवून नमूद गुन्ह्यातील तिन्ही पीडित मुली ह्या कारला, तालुका अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती शेतशिवारातील रमेश आकोटकर यांच्या शेतात सुखरूप मिळून आल्याने पुढील तपास सुरू आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री अभय डोंगरे साहेब, सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री अनमोल मित्तल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Shri Kishor Jungare, police head constable Umeshchandra Solanke, Vasudev Thosar, police constable Sagar Nage, Gopal Jadhav, Sunil Vairade, Pankaj Pandav यांनी केली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.